काही दिवसांपूर्वी भाजपा शिवसेना युतीवरून पुण्यात हाय व्होल्टेज ड्रामा झाला. मुलाच्या उमेदवारीसाठी धंगेकरांनी जीवाचं रान केलं. भाजपासोबत युती असताना अजित पवारांकडे चाचपणी केली. या एका तिकिटापायी अख्खा पक्ष त्यांनी वेठीस धरला, तरी देखील तिकीट काही मिळत नाहीये. हे बघून अखेर भाजपासोबतची युती तोडली आणि स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. एवढं सगळं करून आता अखेर रवींद्र धंगेकरांचे चिरंजीव Pranav Dhangekar यांनी शिवसेनेकडून प्रभाग क्रमांक 24 मधून आपला उमेदवारी अर्ज भरला आणि भाजपाच्या गणेश बिडकरांच्या विरोधात शड्डू ठोकला. मात्र एवढ्या अट्टहासानंतर उमेदवारी मिळवणाऱ्या Pranav धंगेकरांचा गणेश बिडकरांपुढे टिकाव लागणार आहे का, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी Bhagyashree, आपण पाहताय bakharlive. खरं तर जेव्हा Pranav धंगेकरांच्या वाढदिवसाला उदय सामंतांनी हजेरी लावली आणि काँग्रेसमध्ये असलेल्या धंगेकरांनी काही महिन्यांपूर्वीच शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला, तेव्हाच ते आपल्या मुलाच्या राजकीय भवितव्यासाठी शिवसेनेची वाट धरतायत असं बोललं जाऊ लागलं. त्यानंतर कित्येकदा Pranav Dhangekar रवींद्र धंगेकरांच्या बरोबरीनं विविध सामाजिक उपक्रमात दिसून येत होते. त्यावरून ते पुणे महापालिका निवडणुकीत नगरसेवक पदाचा उमेदवार असतील असं बोललं जाऊ लागलं. म्हणूनच जेव्हा निवडणुकांचा बिगुल वाजला आणि तिकीट वाटपाची रेलचेल सुरू झाली तेव्हा धंगेकरांनी सर्वात आधी आपल्या मुलासाठी फिल्डिंग लावायला सुरुवात केली आणि प्रभाग क्रमांक 24 मधून Pranav धंगेकराला उमेदवारी मिळावी म्हणून भाजपाकडे मागणी केली. मात्र भाजपाने ज्या प्रभागात धंगेकरांच्या मुलाला तिकीट हवं होतं तिथूनच गणेश बिडकरांना उमेदवारी दिली आणि धंगेकरांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यानंतर त्यांनी आपल्या मुलाच्या उमेदवारीसाठी जंगजंग पछाडलं. अजितदादांकडे चाचपणी केली तरीही आपली डाळ शिजत नाहीये म्हटल्यावर युती तोडण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि मुलाच्या उमेदवारीपायी आपला पक्ष वेठीस धरला. त्यानंतर आता Pranav धंगेकरांनी गणेश बिडकरांच्या विरोधात उमेदवारी अर्ज भरलाय आणि त्यांच्या विरोधात निवडणूक लढवून आपला विजय होईल असं म्हणत शड्डू ठोकलाय. प्रभाग क्रमांक 24 मध्ये बिडकर विरुद्ध धंगेकर असा सामना रंगण्याची आता चिन्ह दिसू लागली आहेत. मात्र यात जर आपण या प्रभागाचा इतिहास बघितला तर हा प्रभाग मुळात कसबा पेठेचा आहे आणि जो पुण्यातला मध्यवर्ती परिसर म्हणून ओळखला जातो, ज्या भागात मागील कित्येक वर्ष भाजपाचंच वर्चस्व राहिलंय. भाजपाचे दिवंगत ज्येष्ठ नेते गिरीश बापट, दिवंगत आमदार मुक्ता टिळक यांचं त्या भागात प्राबल्य होतं. म्हणूनच कधी काळी कसबा पेठ हा भाजपाचा बालेकिल्ला मानला जात होता. मात्र 2017च्या महापालिका निवडणुकीत याच प्रभाग क्रमांक 24 मधून भाजपाच्या गणेश बिडकरांच्या विरोधात स्वतः ravindra dhangekar रिंगणात उतरले होते. तेव्हा बिडकर यांनी धंगेकर यांच्यात अटीतटीचा सामनाही झाला आणि बिडकरांचा पराभव करत धंगेकर नगरसेवक झाले. म्हणूनच आता जेव्हा गणेश बिडकरांच्या विरोधात Pranav Dhangekar मैदानात उतरलेत तेव्हा यंदा इतिहासाची पुनरावृत्ती होणार आहे का, की बिडकर मागील निवडणुकीची या निवडणुकीत परतफेड करणार, असे अनेक प्रश्न उपस्थित झालेत.
मात्र यंदा जर आपण प्रभाग क्रमांक 24चा विचार केला तर भाजप आमदार हेमंत रासने यांच्या मतदारसंघातला हा प्रभाग असल्यानं तिथे नक्कीच भाजपाचं प्राबल्य आहे. त्यात प्रणव धंगेकरांच्या पाठीशी जशी रवींद्र धंगेकरांचं पाठबळ असलं तरी तुलनेनं या प्रभागात बिडकरांची ताकद आणि त्यांचा राजकीय अनुभव जास्त आहे. ते स्वतः पुणे महापालिकेत सभागृह नेता पदावर आहेत, तसंच भारतीय जनता पक्षात ते निवडणूक प्रमुख या पदावर आहेत. त्यात एकंदरीतच जर विचार केला तर पुण्यात भाजपाच्या तुलनेत शिवसेनेचं वजन फारसं कमी आहे. त्यामुळे जर पक्षानुसार विचार केला तर कसबा पेठेतील जनता देखील भाजपाच्या पाठीशी उभी राहिली आहे अशी शक्यता वर्तवली जाते. त्यात जर व्यक्तिशः प्रणव धंगेकरांचा विचार केला तर ते एक नवखा उमेदवार म्हणून त्यांची ओळख आहे. त्यात काहीच दिवसांपूर्वी त्यांचे गजामारणीसोबतचे फोटोज व्हायरल झाले होते, त्यामुळे या गोष्टीचा देखील त्यांना काही प्रमाणात फटका बसू शकतो असं बोललं जात आहे. म्हणून आता जरी रवींद्र धंगेकरांनी आपल्या मुलाच्या उमेदवारीसाठी एवढा ड्रामा घडवून आणला असला तरी ही निवडणूक प्रणव धंगेकरांसाठी नक्कीच आव्हानात्मक असणार आहे असं आता दिसून येत आहे. म्हणून आता रवींद्र धंगेकरांच्या अट्टहासानंतर ही प्रभाग क्रमांक 24 मधली लढत नक्कीच रंगतदार ठरणार आहे. तेव्हा या लढतीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.